संतोष देशमुख यांचा जीव जात नव्हता, मग मी WWE सारखं गुडघे उचलून देशमुख यांच्या छातीवर बसलो. पकडण्यात आलेला आरोपी प्रतीक घुले यांनी ही कबुली दिल्याचं सुरेश धस यांनी एका मुलाखतीत सांगितलं. या मुलाखतीत त्यांनी 6 डिसेंबर आणि 9 डिसेंबर या दिवशी घडलेल्या घटनांची सविस्तर माहिती सांगितली. सुरेश धस यांनी अनेक खळबळजनक खुलासे केलेत. आमदार सुरेश धस नेमकं काय म्हणाले? महाजन आणि पाटील या दोन पोलीस अधिकाऱ्यांसोबतच वाल्मिक कराड यांनाही सह आरोपी करण्याची मागणी का होतीये? आरोपी विष्णू चाटे आणि सरपंच यांचे बंधू यांच्यात हत्येच्या दिवशी फोनवर नेमकं काय बोलणं झालं? मुंडे बहीण भावांचे सध्या दोन व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल का होत आहेत? त्या कोणत्या व्हिडिओमुळे सरपंच देशमुख यांचा हाल हाल करून खून करण्यात आला? या प्रकरणाबद्दल हिवाळी अधिवेशनात नेमकं काय घडतंय? सर्व गोष्टी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. 6 डिसेंबर शुक्रवार रोजी मस्साजोग येथील पवनचक्की कार्यालयात सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सहकारी घुसण्याचा प्रयत्न करत होते. तेथे ड्युटी करत असलेला दलित वॉचमन परवानगी देत नव्हता, त्यामुळे त्याला सुदर्शन घुले आणि सहकाऱ्यांनी मारहाण आणि शिवीगाळ केल्याचं बोललं जात आहे. ही बातमी sarpanch santosh deshmukh यांच्या कानावर पडल्यानंतर ते आपल्या सहकाऱ्यांसोबत कार्यालयात गेले. आरोपी सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांसोबत सरपंच आणि त्यांच्यासोबतच्या लोकांनी मारहाण केली. त्याचा व्हिडिओ काढून घेतला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल केल्याचं देखील बोललं जात आहे. याचाच राग मनात धरून झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आम्ही सरपंचाची अपहरण करून खून केल्याची कबुली सध्या ताब्यात असलेल्या आरोपींनी दिली. 6 डिसेंबर रोजी पवनचक्की कार्यालयात दोन गटांमध्ये मारहाण होत असताना सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आम्ही देखील सरपंचाला उघडे नागडे करू आणि त्याची रील करून व्हायरल करू असं म्हणाले होते. तर मग उचलून नेलं होतं तर तसं करायचं होतं, पण तसं काही केलं गेलं नाही. विष्णू चाटेचं काम होतं की तुम्ही त्याला गाडीत उचलून नेलं खरं, पण मारू नका असं पोरांना सांगायला पाहिजे होतं. आरोपी संतोष देशमुख यांना 3 तास मारत होते. पोलीस स्टेशन पासून 5 किलोमीटर रेडियस मध्ये फिरवत होते. पोलिसांनी या गाड्या शोधायला पाहिजे होत्या. दैठणा म्हणून एक गाव आहे, तिथे शिवारामध्ये सरपंच देशमुखला फेकून दिलं. विष्णू चाटेला सांगण्यात आलं की संतोष संपला. त्यानंतर तो फोन बंद करून निघून गेला. जर शुक्रवारी घडलेल्या घटनांची पोलिसांनी फिर्याद घेतली असती तर संतोषची हत्या झालीच नसती. कंपनी अधिकारी दलित वॉचमनची ॲट्रॉसिटीची फिर्याद आणि सरपंचाची फिर्याद तिन्हीपैकी एक पण फिर्याद पोलिसांनी घेतली नाही. माझं म्हणणं आहे, 6 तारखेला शुक्रवारी कोणाच्या फोनमुळे या तीनपैकी एकही फिर्याद घेतली नाही याची चौकशी झाली पाहिजे, असं सुरेश धस एका मुलाखतीत म्हणाले. 10 डिसेंबरला नेमका घटनाक्रम कसा घडला याबद्दल सुरेश धस काय म्हणाले ते बघूयात.
सोमवारी संतोष देशमुख हे आपल्या आत्याच्या मुलासोबत मस्साजोगकडे येत होते. गाडीमध्ये संतोष डाव्या बाजूला बसले होते, तर आत्याचा मुलगा गाडी चालवत होता. समोर एका टोल नाक्याजवळ त्यांच्या गाडीच्या पुढे स्कॉर्पिओ लावली होती. गाडीतून 6 जण खाली उतरले. सरपंचाला काठ्यांनी मारायला सुरुवात केली. संतोषच्या आत्याचा मुलगा बसलेला होता, तिथे मोठा दगड मारला. संपूर्ण गाडी फोडली. संतोषला बाहेर काढलं, मारलं आणि गाडीत घातलं. तिथून संतोषच्या आत्याचा मुलगा 15 मिनिटात पोलीस स्टेशनला पोहोचला. त्यावेळी सगळ्यांनी मागणी केली की आमच्या माणसाला उचलून नेलाय, फिर्याद घ्या. पण फिर्याद घेणारा माणूस 40 मिनिटं आलाच नाही. आल्यावर 3 तास झाले तरी त्याने फिर्याद घेतलीच नाही. त्या दरम्यान संतोषचा चुलत भाऊ आणि विष्णू चाटे यांचे 36 कॉल झालेत. यामधील 35 कॉल हे संतोषच्या भावाने विष्णू चाटेला लावले आहेत. प्रत्येक फोनला ते 10 मिनिटं थांबा, सरपंचांना पाठवून देतो, केस काही करू नका असं सांगत होते. पोलिसांचे त्यावेळी पहिलं काम होतं की विष्णू चाटेला पकडून तुझ्या पोरांना सांग आणि संतोषला इकडे ये, घेऊन ये, आपण समोरासमोर बसू आणि तडजोड करू, विषय संपू, असं काम पोलिसांनी करायला हवं होतं, असं आमदार सुरेश धस म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात केज पोलीस स्टेशनचे PSI Patil निलंबित झाले असून दुसरे PI Mahajan यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. परंतु या दोन पोलीस अधिकाऱ्यांना देखील सह आरोपी करण्याची मागणी समोर येत आहे, कारण त्यांचाही मोठा दोष या प्रकरणात आढळून येतोय. सोबतच अजित पवारांच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे हे वाल्मिक कराड यांचे नातेवाईक लागतात. पोलिसांनी 6 तारखेलाच या मुलांना पाबंद केलं असतं किंवा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असता तर ती मुलं फरार झाली असती. सोमवारी संतोष यांची हत्या झाली नसती. परंतु पाटील नावाचे अधिकारी आरोपी मुलांसोबत शनिवारी आणि रविवारी चहा पाणी करत फिरत होते. ही दुर्दैवी बाब असल्याचं देखील सुरेश धस म्हणाले. या प्रकरणांमध्ये पोलिसांची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणाबद्दल मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या स्टेटमेंटमुळे देखील समाजात रोष बघायला मिळतोय. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, पण त्याआडून कोणी राजकारण करू नये. अशा घटना इतर जिल्ह्यातही घडत असतात. बीड जिल्ह्याची बदनामी करू नका. धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. शिवाय ज्यांच्या शिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड असं म्हणाल्याचा पंकजा मुंडेंचा दसरा मेळाव्यातील एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. त्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे निशाण्यावर आले. वाल्मिक कराड हा बीडचा छोटा शकील असून तोच या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार आहे, अशी सडकून टीका जितेंद्र आव्हाड यांनी नागपुरात अधिवेशनादरम्यान केली. तर विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये विधान परिषदेत जोरदार खडाजंगी बघायला मिळाली.
अंबादास दानवे यांच्या आरोपानंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले की मंत्र्यांच्या जवळचे वगैरे असे आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळी त्या मंत्र्यांचा त्यात काही सहभाग नसतो. अशा मंत्र्यांवरही कुठेतरी अंगुली निर्देश होतो, परंतु या प्रकरणात जे दोषी आढळतील त्यापैकी कुणालाही सोडणार नाही. आम्ही यामध्ये आरोपींचा शोध घेण्यासाठी टेक्निकल आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू, त्यासाठी ही केस CID कडे दिली आहे. तसंच एक विशेष SIT नेमली जाईल अशी माहितीही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. ज्या पवनचक्की कंपनी कार्यालय परिसरात झालेल्या वादावरून सरपंच देशमुख यांची हत्या झाली त्या कंपनीच्या अधिकाऱ्याकडे 29 नोव्हेंबर रोजी 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी 11 डिसेंबर रोजी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सुनील शिंदे असे फिर्याद देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव आहे. गुन्हा दाखल झाला असला तरी अद्याप या प्रकरणी कारवाई करण्यात आलेली नाहीये. दरम्यान वाल्मिक कराड यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करून त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र असून ते हाणून पाडू असं म्हणत कराड यांचे समर्थक मोर्चे काढत आहेत. वाल्मिक कराड यांच्यावर यापूर्वीही आमदार रोहित पवार यांनी गंभीर आरोप केले होते. धनंजय मुंडे आमदार असले तरी परळीचा सर्व कारभार हे त्यांचे राईट हँड वाल्मिक कराड पाहतात. परळीत त्यांचीच दहशत सत्ता चालते. त्यामुळे सरपंच खून प्रकरणात वाल्मिक कराड यांचं कनेक्शन असल्याच्या चर्चा चांगल्याच रंगल्या आहेत. या प्रकरणात जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले हे 3 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे हे आरोपी फरार असून यांना वाचवण्याचा प्रयत्न कोण करतंय असा प्रश्न देखील इथे उपस्थित होतोय. गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम कोण करतंय? मुख्य आरोपी अजून का पकडले जात नाही? या प्रकरणाचा मास्टरमाइंड खरंच वाल्मिक कराड आहेत का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.